रत्नागिरीत आल्यावर रत्नदुर्ग किल्ला म्हणून आपण ज्याला भेट देतो तो खरं तर या किल्ल्याचा बालेकिल्ला आहे. या किल्ल्याचं प्रवेशद्वार वेगळ्याच ठिकाणी आहे आणि त्याचा शोध लावलाय तो गडकिल्ले प्रतिष्ठानच्या ह्या सर्व मावळ्यांनी. खरं तर रत्नदुर्ग किल्ला हा मोठ्या भागामध्ये विस्तीर्ण झालेला आहे, विस्तारलेला आहे. मात्र त्याच्याकडे दुर्लक्ष झाल्यामुळे त्याच्यावरती रानं वाढली, झाडं वाढली आणि आत्तापर्यंत हा भाग दुर्लक्षित राहिला होता. परंतु गडकिल्ले प्रतिष्ठानच्या ह्या सर्व मावळ्यांनी वर्षभर त्याच्यावरती काम करून हा प्रवेशद्वार त्याचा शोध लावला आणि तिथे त्यांनी त्याचे फलकसुद्धा लावलेले आहेत. ह्या सर्वच मोहिमेबद्दल आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. गडकिल्ला संवर्धन प्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष दीपेश वारंग आपल्यासोबत आहेत आणि त्यांचे सहकारीसुद्धा इथे आहेत. तर आपण त्यांच्याशी आता बोलूया त्यांनी कोणत्या प्रकारे ही मोहीम राबवली. आपण वर्षभर रत्नदुर्ग किल्ल्यावरती काम करताय, तर आधी हे प्रवेशद्वार होतंय तुम्हाला माहिती होतं का आणि त्याच्यावरती कोणत्या प्रकारचं काम तुम्ही केलं?
आम्हाला तशी कल्पना होती की या ठिकाणी प्रवेशद्वार आणि मुख्य प्रवेशद्वार आहे किंवा जुनी वाट किल्ल्यावर येण्याची याच्याबद्दल माहिती होती. पण संपूर्णपणे दुर्लक्षित भाग असल्यामुळे इतर रत्नागिरीतल्या लोकांना याबद्दल काहीच कल्पना नव्हती. म्हणजे आत्ताही जेमतेम 5 ते 10% लोकांना माहिती असेल की इथे मुख्य प्रवेशद्वार आहे म्हणून. मग कुठेतरी असं वाटतं की एकच भाग प्रकाश झोतात आला आहे आणि एक भाग पूर्णपणे दुर्लक्षित आहे. तर या भागात संपूर्ण पहिले रान वगैरे भरपूर वाढलं होतं. खूप विचित्र प्रकार, दारू पार्ट्या किंवा अश्लील चाळे या प्रकारचा पण यासारख्या घटना पण बऱ्याच ठिकाणी या संपूर्ण प्रवेशद्वाराचे ते बघाल तर खूप मोठ्या प्रमाणात घडत होत्या. मग आम्ही त्याच्यावर स्वच्छता मोहीम वगैरे घेऊन ते संपूर्ण काम आम्ही सुरू केलेलं आहे.
हे प्रवेशद्वार जसं आहे तसं अजून कुठले कुठले भाग इथे तुम्हाला पुन्हा नव्याने सापडले किंवा दिसले?
प्रवेशद्वारासोबत अजून काही जुन्या वास्तू आहेत, जुने समाध्या आहेत. ठीक आहे. काही एक शंकराची पिंड आम्हाला सापडली. ठीक आहे. तर काही कातळशिल्प सापडली. त्याच्यामध्ये पण खूप सारे प्रकार आहेत. दीपगृहाच्या इकडे बघाल तर त्या ठिकाणी कातळशिल्प सापडली. प्रवेशद्वाराच्या या साईडला आम्हाला शंकराची पिंड सापडली. आणि पुढे पण काही पुरातन वास्तू आहेत अशा की ज्या संपूर्णपणे दुर्लक्षित आणि एकदम जीर्ण अवस्थेत चालल्या होत्या. त्या ठिकाणी पण स्वच्छता मोहीम आणि संवर्धन मोहीम घेऊन आम्ही त्या प्रकाशझोतात आणलेल्या आहेत.
वर्षभर ही मोहीम राबवताय म्हणजे काय काय काम केलं? म्हणजे जसं रानं वाढली ती काढली असतील किंवा अजून काय तुम्हाला त्याच्यात आढळलं?
पहिली गोष्ट म्हणजे सुरुवातीला आम्ही ज्यावेळी मोहिमा घेतो त्यावेळी एक अभ्यास मोहीम घेतो सुरुवातीला की तर काय परिस्थिती आहे किल्ल्याची किंवा कशी सुरुवात करावी लागणार आहे. मग त्यासाठी पहिली मोहीम आमची होते एखादा नवीन किल्ला ज्यावेळी आम्ही घेतो त्यावेळी अभ्यास मोहीम होते. मग त्याचा पूर्ण एक प्लॅन आउट तयार होतो की कुठपासून सुरुवात करायची, काय कशा प्रकारे संवर्धन करायचं किल्ल्याचं. मग ते झाल्यानंतर मग आम्ही संवर्धन मोहिमेला ॲक्च्युअल स्टार्ट करतो. मग जेवढा काही भाग होता मुख्य प्रवेशद्वाराचं असेल किंवा पुढचे जे काही बुरुज असतील त्याच्यावरचं झाडं झुडपं काढणे हे आम्ही सुरुवातीला काढून साफ केलेले होते. त्याच्यानंतर मग स्वच्छता मोहीम घेतल्या. त्या ठिकाणी आम्हाला भरपूर म्हणजे मोठ्या प्रमाणावर दारूच्या बाटल्या किंवा अगदी म्हणाल तर निरोधाची पाकिटं इथपर्यंतचा प्रकार, अश्लील प्रकार या किल्ल्यांवर घडतो. सो ते सगळं साफ करणं. मग हळूहळू ज्यावेळी लोकांच्या इथल्या लक्षात आलं की हे असं इथे काम चालू आहे आता, किंवा हा ज्यावेळी भाग आला लोकांच्या समोर त्यावेळी मग कुठेतरी हे हळूहळू कंट्रोलमध्ये यायला लागलं आहे आता, पण सुरुवात आहे जस्ट. मग त्याच्यासाठी आम्ही फलक मोहीम आता स्टार्ट केली. जानेवारीमध्ये आम्ही संपूर्ण फलक या संपूर्ण भागात आणि किल्ल्यावर, म्हणजे बालेकिल्ला असेल, आपलं दीपगृह असेल किंवा शिवसृष्टीचा परिसर असेल, त्या ठिकाणी आम्ही सूचना फलक आणि माहिती फलक हे आम्ही किल्ल्यावर बसवलेले आहेत.
हे तुम्ही सगळं वर्षभर मोहीम राबवताय, पण प्रशासनाकडनं किंवा अजून स्थानिक प्रशासनाकडनं तुम्हाला ह्याच्याबाबत काही मदत झाली का? कारण आता तुम्ही हे सातत्याने किती दिवस करणार? परत झाडं वाढणार, इकडे एकदा दुर्लक्ष झालं की परत कदाचित वाईट प्रकार घडण्याची सुद्धा शक्यता आहे. तर तुम्हाला काय वाटतं ह्या बाबतीत काय झालं पाहिजे?
प्रशासनासोबत आमच्या कायम म्हणजे अगदी जिल्हाधिकारी साहेब असतील किंवा इथले स्थानिक आमदार साहेब असतील, त्यांच्याशी भेट घेऊन त्यांनासुद्धा संपूर्ण या गोष्टीची कल्पना दिलेली आहे. त्यांच्याशी पत्रव्यवहार चालू असतात. नगर परिषदेबरोबर असतील किंवा स्थानिक प्रशासन किंवा स्थानिक ग्रामस्थ यांच्यासोबत जाऊन काम करण्याचा आमचा प्रयत्न असतो. अजून हवा तसा रिस्पॉन्स आम्हाला भेटत नाही आहे, पण हळूहळू जसं कळायला लागेल लोकांना तसं असं माझ्या मते लोकं जॉईन होतील.
गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठानने यापूर्वी किंवा यानंतर काय काम असेल तुमचं आणि काय केलेत काम?
याच्या पुढे आता सध्या तरी आमचा हा जो रत्नदुर्ग किल्ला आहे त्याच्यावर पूर्णपणे जो काही दुर्लक्षित भाग आहे किल्ल्याचा, जिकडे लोकांचं लक्षच नाही आहे किंवा हे काही अपप्रकार घडत आहेत त्याला प्रतिबंध घालणे आणि अतिक्रमण जे काय होते किल्ल्यांवर त्याला प्रतिबंध घालणे हा आमचा मुख्य उद्देश आहे. आणि त्या ठिकाणी येऊन डेव्हलप करणे जेणेकरून या किल्ल्याचा सुद्धा इतिहास लोकांपर्यंत पोचावा. तर त्या दृष्टीने इथे मग सुशोभीकरण असेल किंवा वृक्षारोपण असेल किंवा जुनी रानटी झाडं काढून त्या ठिकाणी नवीन झाडं लावणं असेल आणि अदर काही इकडे महादरवाजा बसवणं असेल, या प्रकारचे आमचे पुढचे प्लॅन्स आहेत किल्ल्याबाबतचे.
या व्यतिरिक्त तुम्ही महाराष्ट्र हा तुमचा सगळा कामाचा भाग आहे, त्याच्या रत्नदुर्ग किल्ल्यानंतर पुढचा तुमचा कुठला ध्येय ठरलंय का?
हो. रत्नदुर्ग किल्ल्यानंतर आता कसं आहे, हा गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठानचा महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्हावाईज विभाग आहेत. त्याच्यामुळे त्या त्या जिल्ह्यातली लोकं त्या त्या जिल्ह्यातलं काम बघत असतात. म्हणून आमच्याकडे आम्ही पूर्ण रत्नागिरी जिल्हा कव्हरअप करतो आहे. त्या ठिकाणी आमचा संगमेश्वरचा महिमतगड असेल किंवा आत्ता करंटली चालू असलेले या रत्नदुर्गसोबत चालू असलेले जे प्रोजेक्ट आहेत, मग महिमतगड असेल, खेडचा महिपतगड असेल, भवानगड असेल किंवा आपला जयगड असेल, पूर्णगड असेल, या ठिकाणी पण आमच्या मोहिमा चालू असतात. आणि त्यासुद्धा हळूहळू म्हणजे इथलं काम झालं की आम्ही नेक्स्ट किल्ल्याकडे प्रोसीड करू, पुन्हा तिथे काय कमी आहे. सो त्याचा पण अभ्यास आमचा चालू आहे.
म्हणजे संवर्धन करणं सुद्धा, म्हणजे एकदा काम झालं तर नाही, तर तुम्ही त्याचे परत जतन करण्याचं काम पण तुम्ही करणार.
जतन करण्याचं काम करतो. हो हो.
ही स्थिती वेगवेगळ्या किल्ल्यांवर जिल्ह्यात दिसते तुम्हाला? म्हणजे जशी आता ह्याच्याकडे साफसफाई मोहीम व्हायच्या आधी जी जी स्थिती होती रत्नदुर्गाची, तीच स्थिती इतर किल्ल्यांकडे दिसते?
झालंय कसं, रत्नदुर्ग किल्ला शहराच्या मध्यभागी आहे, त्याच्यामुळे इथे रेलचेल जास्त आहे. त्याच्यामुळे इथे थोडेसे म्हणजे दारू पिण्याचे प्रकार किंवा अपप्रकार जास्त चालतात ॲज कम्पेअर टू अदर किल्ले जे आहेत ते डोंगराळ भागात आहे, सह्याद्री माउंटेन्समध्ये आहेत. सो तिकडे जाऊन पार्ट्या करणं हे शक्य होत नाही लोकांना. पण तिकडे जीर्ण झालेले तटबंदी असेल किंवा महाल असतील किल्ल्यांवरचे, हे मोठ्या प्रमाणावर आहेत, जे झाडेझुडपं वाढल्यामुळे जीर्ण झाले. सो त्या ठिकाणी त्या प्रकारची मोहीम घ्यावी लागते.
म्हणजे महाराजांनी शेकडो वर्षांपूर्वी जे कार्य केलं ते ह्या किल्ल्यांच्या रूपानं आज इथे जिवंत आहे.
हो,
पण त्याचं जतन करणं हे खरं आपलं प्रत्येकाचं काम आहे.
प्रत्येकाचं काम.
पण डोक्यावर चंद्रकोर लावली आणि गाडीवरती महाराजांचा फोटो किंवा चित्र लावलं की शिवभक्त होता येत नाही, बरोबर आहे ना?
शिवभक्त होत आहेत. हो
मग मला असा पुढचा प्रश्न विचारायचा आहे की किती, आता तुम्ही सगळे तरुण दिसताय, तर असे किती तरुणांचा प्रतिसाद तुम्हाला मिळतो की फक्त मोबाईलवर DP status ठेवण्यापुरतंच महाराजांचं कार्य या लोकांपर्यंत पोहोचलंय?
हो. खरं तर कसं आहे, आता ह्या संवर्धन मोहिमेसाठी जे लोक येतात, जी तरुण मंडळी येतात, त्यांना मी खरं महाराजांचा मावळा म्हणेन. ठीक आहे, कारण आमच्या इथे खूप कमी जणांची डोक्यावर चंद्रकोर लावतात किंवा गाडीवर महाराजांचा फोटो आहे अशी दिसणारच नाहीत, कारण त्यांना माहिती की खरं शिवकार्य काय आहे. बरोबर आहे. जे कोण चंद्रकोर लावणारी आहेत किंवा शिवजयंतीच्या वेळी बाईक रॅलीवरनं फिरणारी आहेत, ते कसं आहे, ते एकदिवसीय शिवभक्त आपण म्हणू शकतो त्यांना. ठीक आहे, कुठेतरी तरुणांनी या ठिकाणी वळावं आणि आमच्याशी जॉईन होऊन या शिवकार्यात खरं शिवकार्य पार पाडावं अशी आमची अपेक्षा असते. आम्ही अप्रोच पण करतो बऱ्याच ठिकाणी, प्रयत्न असतात. कोकणातनं फार कमी रिस्पॉन्स मिळतो, पण तरी पण प्रयत्न चालू आहेत. आता जिल्हाभरातून आमचे 100पेक्षा जास्त कार्यकर्ते आहेत जे काम करतात.
म्हणजे मनोरंजनासाठी गड किल्ले नाही आहेत, तर भविष्य दाखवणारे हे गडकिल्ले आहेत आणि त्याचा वापर मला असं वाटतं की त्या पद्धतीने आजच्या युवा पिढीने केला पाहिजे.
भविष्य दाखवणार.
गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठानचं खूप मोठं काम आहे. मी रत्नागिरीची असूनसुद्धा आज नव्यानं रत्नदुर्ग किल्ल्याची ओळख मला झाली ती ह्या सगळ्यांमुळेच झाली आणि खरं तर रत्नागिरीकर म्हणून आपण त्यांचे आभार मानले पाहिजे की रत्नदुर्ग किल्ला हा किती भव्य अवाढव्य आहे आणि त्याचं किती विस्तीर्ण तो पसरलेला आहे आणि त्याचं संवर्धन करणं, त्याचं जतन करणं हे प्रत्येकाचीच जबाबदारी असं मला वाटतं. छत्रपती शिवाजी महाराजांची 19 फेब्रुवारीला जयंती आहे आणि मी जसं म्हटलं की हे जिवंत त्यांचं प्रतीक आहेत गडकिल्ले, तर तुम्ही काय आवाहन कराल ह्या सगळ्याच लोकांना या निमित्तानं?
पहिली गोष्ट म्हणजे माझं सगळ्या तरुण वर्गाला किंवा सगळ्याच वयोगटातल्या वर्गांना हे आव्हान आहे की हे गडकिल्ले म्हणजे आपला इतिहासच नाही आहे, तर आपल्याला पुढची पिढी घडवण्यासाठी एक आदर्श आहेत. सो त्याचं संवर्धन करण्यासाठी जास्तीत जास्त तरुणांनी यामध्ये सहभागी व्हावं अशी माझी अपेक्षा आहे. आणि जर कोणाला या कार्यात सहभागी व्हायचं असेल तर नक्कीच ते येऊ शकतात, कारण कुठेतरी तरुणांनी एकत्र येऊन हे काम हाती घेणं फार गरजेचं आहे.
मला वाटतं त्यांनी जे आवाहन केलं त्याला आपण प्रतिसाद दिला पाहिजे तुमच्या संपूर्ण कार्याला, कारण हे शिवकार्य आहे. तर तुम्हाला सर्वांनाच आमच्याकडनं रत्नागिरी प्रहार डिजिटलकडनं खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.